त्यांना ज्यांना काळजी लागली होती की स्वाभिमानीच्या ऊस परिषदेमध्ये कुणाच्या खुर्च्या लागणार, माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे, एकदा कॅमेरा फक्त या सभोवताला फिरवून दाखवा. अरे, rajushetty जहां खड़े होते हैं, लाइन वहां से शुरू होती है. 3 रुपये किलोनं कांदा जातोय म्हणून आता शेतकरी बाप दिवाळी साजरा करू शकत नाही. ते दुःख तुमच्या समोर मांडू का? आम्ही तर निवडणूक मध्ये निवडून येण्यासाठी तुम्हाला आश्वासनं दिली होती म्हणणाऱ्या त्या हरामखोर बाबासाहेब देशमुख सारख्या मंत्र्याला अरे का नाही आपण प्रश्न विचारला? फडणवीस साहेब, तुम्ही म्हणला सातबारा कोरा करू, का नाही केला कोरा? त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणताय राजकारण करू नका. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या जीवावर तुम्ही राजकारण करता. येऊ द्या कुणाचं बी राज्य, फडणवीस साहेब, होऊ द्या कुणाची बी हवा, तुम्ही मंगळावर जावा, तुम्ही चंद्रावर जावा, तुम्ही पैशाचे पंख लावा, पण एक मात्र लक्षात ठेवा, उंच उंच उडायला जशी शिकवते या महाराष्ट्राची माती, खोल खोल गाडायला त्या मातीला नसते कुणाची भीती. या व्यासपीठाला साक्ष म्हणून सांगतो की आमच्या बापाच्या छातीला तलवार लावण्यासाठी एका खांदार सरसावले. प्रत्येक वेळी हा स्वाभिमानीचा लाल मिलेदारी तो वार आपल्या छातीवर झेलेल, पण प्रत्येकच वेळेस वार झेलणार नाही, तर हा स्वाभिमानीचा मावळा तो वार पलटवार म्हणून करणार आहे आणि त्यावेळेस मात्र रक्ताचे पाट या महाराष्ट्रामध्ये वाहतील. हे फक्त या सरकारने जाणून घ्यायचं आहे. आणि.